बाई सांग आता, हा नाश्ता केला, कोणीच नाही खाऊन राहिलं. हे तर पोहे खायला काय झाले सगळे? चांगले झाले ना पोहे, तरी पण नाही आवडले कोणाला.
अरे मंदाताई, काय करून राहिली तू? काय लवकर लवकर करत जा ना काही. हा रश्मी सकाळी 8 वाजता नाश्ता तयार ठेवते म्हटलं सगळ्यांसाठी. हा 8:45 वाजले, तुझं काहीच नाही होऊन राहिलं. आणि तिला दे ना थोडस, तिला तुला म्हटलं तिला तिच्यासाठी एक चहा बनव. हा तिनं काहीच नाही खाल्लं, तिला बरं नाहीये ना. तिची तब्येत चांगली असते की ती करते ना सर्वांचं. हा मग आता तिला बरं नाही तर तुझं काम नाही आहे का? तिचं तिला थोडंसं खायला काही करून देशील का काही? हा काहीच नाही. रात्री बघितलं मी, तिनं काही खाल्लं नाही तर तू म्हटलंही नाही तिले की काही ताई रश्मी फ्रुट्स खातं का का काही? हा
अरे बाबा, तू कोण नाही म्हटलं, मी काय म्हणू मग?
हा मी कोण नाही म्हटलं, मी तर म्हणेनच, माझी बायकोच आहे, मी तिची काळजी घेईनच, पण ते म्हणायला पाहिजे ना. तू कशी अपेक्षा करतो की माझ्या बायकोनं तुला सगळं करायला पाहिजे? हा आणि तिनं तिचं जसं काही केलं तर काय हे होते काय? पाहूनच राहिलो मी, माझ्या बायकोची तब्येत नाही बरोबर तर लगे तिला कोणी विचारूनही नाही राहिलं.
अरे रवी, मी पोहे केले नाश्त्याले, कोणीच नाही करत. दादाने नाही खाल्ले, दादाही तसाच चालला गेला, त्याला कोणतं काम आलं, फोनवर बोलून राहिला तर. तूही म्हणतो आवडले नाहीत. नाही ना मग हे रश्मीला घेतले काही.
हा ते थंडेगार पोहे नको देऊ तिले, काहीतरी गरम गरम करून दे चांगलं, उपमा गिपमा कर चांगला गरम तिले. तिच्या तोंडाला चव नाही राहिली, ते काही खाऊन नाही राहिली, काही नाही, काय नाही राह, एवढंही नाही करा दुसऱ्याचा जीव घेता, नाही तर तिच्या अजून किती कामं करून घेता. आता तिला बरं नाही तर लागे तिला कोणी खायला नाही देऊन राहिलं. आई कुठे गेली?
आईन लागे ते मोहिनी वहिनीची आई ते कुठे त्या याला गेले ना, कोणाला ते गावातले ते शेजारच्या जावडे ते कळायला तिकडे गेले ना, तुला माहित नाही का?
पण नाही माहित. आई हिंडतच राहते, सुने जोडून अपेक्षा असतात फक्त, पण सुनेचं दुखलं तर काही करणं नाही कोणाले. आता तू आहेस ना, तुला नाही जायला पाहिजे का? हा जाय उपमा कर, नेऊन दे तिला थोडसा, काही खाल्लं नाही तिनं बिचारीनं.
पोहे खा ना तू.
म्हणले पाहिजे ते थंडेगार पोहे कोणाला आवडतात होते, गरम गरम केले तर खा वाटतात. काली सकाळी नाश्त्याला पोहे, आजही पोहे. तुला पोहे सोडून दुसरे काही येते की नाही येत वा? असे का घरीच खात असतील, आम्हाला नाही आवडत असं काही. का ते पाहुण्याचा काही फोन घेऊन नाही, काही नाही?
मला काय माहिती, आणि मला काय संबंध, मला नाही आला फोन.
म्हणजे तुला काय संबंध? म्हणजे नवरा आहे ना, तुला फोन नाही करत काय? काय किती दिवस राहतं, काय राहतं, कसं काय तिकडे, काही ते लेकरं काय खाऊन राहिले, तुझी पोरगी, तो नवरा काय खाऊन राहिला, काही काळजी? हा
मी फोन करणार नाही. त्यांनी मला सर्वांच्या समोर मारलं, माझा अपमान केला, त्यांनीच मला फोन करा, त्यांची चुकी आहे.
बापा रे, हो का? त्या सर्वांच्या समोर त्याच्या बापाला खालून पडून बोलली, ते गेलं काय?
मी काही म्हटलं नाही कोणाला, उगाच लोकांनी त्यांनी अंगावर घेतलं.
ते मला काही घेणं नाही, तो घरचं काही कर तिकडे धिंगाणे बाजू, मग तसंही काही गरज नाही. मला काय करायला लागते, तुला तू पायात बस बरं, ते कर चांगलं गरम, माझ्या बायकोला दे थोडंसं खायला. आणि ते ते रूम झाडून गिडून घे जरशी आमची, कालही ते पुसली नाही. हा पूस, ते स्वच्छ कर जरा, ते झटक झटक कर, ते काचकीचं पूस जरा, ते आवर बरं, मला गंदगी अजिबात आवडत नाही. आणि तिला एक तर बरं नाही आहे, उगाच ते धूळ धूळ आणि तिला इन्फेक्शन होईल काही, व्यवस्थित कर. आणि तिला सांगशील ते झोपलेली असली तर डिस्टर्ब करू नको तिला. आणि हॉलमधला पोचतो जरा, काय नाही रा दिवसभर बसणं खाणं, दुसरं काही धंदा करत जा ना जरसा.
हा मी कशाला पुसरे का रे? हा, जो तो जो तो माझ्यावरच शिरजोर होऊन राहिला. मी काही इथं कामवाली आहे का? हा, सगळे कामं करायला? तुझ्या बायकोला बिमार आहे, बिमार आहे तर नोकर ठेव घरात.
घरच्यांचं करणं म्हणजे नोकर असते का माणूस? हा, मग माझी बायको तुझं करत राहते तर मग ती का नोकर आहे का तुझी? आता ती बिमार पडली तर लगे नोकरवर आली का तू? हा, कामवालीवर आली तू? माझी बायको कामवाली आहे मग. हा, दिवाळीत येतो, उन्हाळ्यात येतो, हा किती तिले हे करतं मला समजत नाही. हा, तेव्हा माझी बायको कामवाली असते. आणि कामवाली कशाला ठेवा लागते? तू आहे ना.
मी का कामवाली आहे का?
मी तुला म्हटलं नाही तसं तू कामवाली आहेस म्हणून, पण घरातले कामं करल्यानं कोणी कामवाली होत नसते. नाही सासरी ढंगाची राहिली तर माहेरी तर जरा चांगली राह. हा, कमीत कमी इकडे तर वाटलं पाहिजे भाव जायले की नाही बा जरा बरी आहे आमची ननद. सासरचे लोक तर तुझ्या नावानं बोटच मोडतात. कमीत कमी माहेर राहायला तर जरा चोपड, ती तरी जरा तुला विचारती, नाही तर अतितुनी जाशील पतीतून जाशील ना. भाऊ भाऊ म्हणून चांगला सल्ला देऊन राहिलो. कर लवकर लवकर, दे तिला गरम गरम उपमा आणि माझा डब्बा कर, मला जायचंय. आणि घरातलं आवरून घे. चल जो तो जो तो अति येऊन हे करत राहते. काय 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 इथं काय काय हे आहे का? चालेल तुमच्या घरी भांडणं करता आणि इथं आमच्या घरातलं वातावरण खराब करता.
काय मस्त हवा लागते हो इथं, खरंच किती थंडगार मस्त. माझ्या पप्पांनी खरंच किती मोठं घर बांधून ठेवलं या लोकांना. यांना तर काही महत्व नाही. बघा ना, इकडचा टेरेस एवढा मोठा. झाडांना पाणी नाही टाकलं वाटते यांनी. मी आले तेव्हापासून जास्तच करून राहिले दोघे जणी, माझ्या लक्षात येऊन राहिला बरं. नाही नाही, हे मम्मी आणि पप्पांच्या नाही जाणार. मम्मी पप्पा तसं करून राहिले तर त्या आजूबाजूला टाकून राहिल्या. जाऊ दे तिकडे, मला काय करायला लागते, मी पण नाही टाकत. मला धुणं भांडी म्हणजे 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 कधी कधी रड येऊन राहिला, एवढं करून राहिल्या.
अच्छा अच्छा, ठीक आहे. हो ना, हो चालते चालते, काहीच प्रश्न नाही. उद्या भेटू आपण. <laughs> अरे नाही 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 नाही, काय हो नाही, काय नाही, जेवण राहिलं. <laughs> हो हो हो. तुमचं झालं? अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे. हो उद्या भेटूया ना, ठीक आहे. काय मंदाबाई बसल्या का?
आत्ता तर बसली रे थोडा वेळ. तुम्हाला लोकायला तर मी फक्त बसलेली दिसली की डाळच वाटून राहिलाय ना. तुम्हाला तर वाटते बरी फुकटची नोकरी आणि भेटली. हा.
अरे बा, मी काय म्हटलं, फक्त एवढं म्हटलं की बसली का मंदाबाई?
नाही ना श्यामदादा, तुला माहिती आहे का, मग रवी एवढा टचटच बोलून गेला. म्हटलं असे भान नाही ठेवत की ताई मोठी आहे का काही काही. हा, त्याची बायको बिमार आहे तर मी काय करणार आहे? हा, तरी पण मी गेली बरं तिला म्हणायला की रात्री जेव म्हणून, तर म्हणे माझी बायको रात्री उपाशी झोपली, तिला म्हटलं नाही कोणी. तुलाच काय सांगून फायदा म्हणा. तुझी बायको कशी वागते मम्मी सोबत तुला माहिती आहे का? तुझ्या समोरच आई आई मम्मी मम्मी करते ती, खाली मुंडीत पाहता ढुंडी किती बोलते मम्मीला. हा, स्वयंपाक करायला लावते, पोळ्या वाकड करता म्हणते, चांगल्या करा, असं करा, मी का ठेका घेतला का म्हणते तुम्हाला वागवायचा, अशी बोलते म्हटलं तुझी बायको. आणि तू तर काहीच नाही म्हटलं तिला.
माझी बायको चांगलीच होती, ती तुझं पाहून पाहून बिघडली मंदा. तू शिकवलं ना तिला सासऱ्या सासऱ्या कसं बोलायचं, तुझं पाहूनच ते बोलून राहिली तशी. नाही तर आजपर्यंत तिनं खालची मान वर नाही गेली.
आता तुझा आदर्श ठेवला असेल ना त्यानं डोळ्यासमोर, आपली ननद जर अशी वागते सासरी तर मग आपणही थोडंसं वागून बा असं वाटलं असेल तिला. मग त्यात काय नवल? मी काय म्हणू, कोणत्या तोंडानं बोलू सांग ना. तिनं म्हटलं ना मला, तुमची बहीण असं तशी वागते तेव्हा तुमचं तोंड नाही उरलं असं म्हटलं मा बायकोनं मला. मग आता मी तिले काय म्हणू? तू जर चांगली वागली असती तर मला बोलायला जागा राहिली असती की पाय माझी बहीण कसं सगळ्याचं करते असं म्हटलं असतं म्या तिले.
माझ्यावर नको आणू, मी काही म्हटलं नाही एवढं. तुला माहित आहे का, मला सगळेजण बोलून राहिले, मम्मी तर अशी करून राहिली की जसं काही मी सावत्रच मुलगी आहे. तशी मम्मीला माझा हडीकच नव्हता कधी. सुनंदाताईला फोन केला, ती सुद्धा मलाच बोलली, मग ते कशाला असं करतं तसं करतं, पाहुण्याची माफी माग. मी कशाला माफी मागू द्यायची? त्याईनं मला सर्वांच्या समोर मारलं, मग त्यांनी त्यांनी माफी मागायला पाहिजे ना, त्यांनी सॉरी म्हणायला पाहिजे ना, त्यांनी माझा अपमान केला ना. आणि माहितीये का, वरून मी फोन करून राहिले तर फोनही घ्यायला तयार नाहीत. आणि तरी मम्मी म्हणते आणि तुझी बायको पण म्हणते की फोन लावा ना, फोन लावा ना. मी कशाला फोन लावत बसू? माझा काही रिस्पेक्ट नाहीये का? सेल्फ रिस्पेक्ट काही नाहीये का माझी?
अव बाई मंदा, मी तुला किती खेप समजावून सांगतो. ठीक आहे, त्या पाहुण्यानं हात उचारला, चुकलं त्याचं, पण तुझी चूक त्याच्यापेक्षा खूप मोठी आहे ना बाई. तू काय बोलली? तू असं बोलायला पाहिजे होतं का? तू असं वागायला पाहिजे होतं का? त्या दिवशी मला पाहुण्याला फोन लावला, शेवटी मला शरम लागली की का आले फोन लावला, असं वागतो तू सासरी? हा, ते जेठाले असं बोलतो, ते जेठानीले असं बोलतो, नंदाईले काय काय म्हणजे मला काय म्हणा समजलं नाही. पाहुण्यान जे पट्टा सोडला तोंडाचा की म्हणजे बरंच बरं ना, जरा शिकत चांगली वागत जाय. हा, काय कोणत्या तोंडानं म्हणू मी त्या पाहुण्याला की तुमचं चुकलं का आमचं चुकलं करायला? हा, एखादा शब्द तो एखाद्याचं सांग मला की मी असं असं केलं. हा, ते मी ना त्या सासऱ्याचं सगळं करून राहिली. हा, म्हाताऱ्या माणसाचं काय नाही करावं लागत? हा, चालता बोलता तरी खाल दोन टाइम भाकर द्यायला लागते, त्याचे कपडे धुवा लागतात, त्याचं वयनं ते करावं लागते, सदन कदा म्हाताऱ्या लोकांचं दुखत राहते ते जर करावं लागते, तरी ते पोरगी म्हणते का काही करून राहिली ना ते आनंदानं. मग तू जर 15-20 दिवस आली इकडे, हा, पण ते केलं तर काय हरकं भारी होऊन राहिलं बाई. आणि म्हटलं तो आनंद की घेऊन जाय सासऱ्याले, तर हो म्हणा लागत होतो ते, हो मी नेतो, काऊन नाही नेऊ, चला ना. अरे तेच येत नव्हते बाई, गावातल्या लोकांना शहरात नाही गमत, ते तुमच्या उलट्या खुरंड्या त्या नसतंच आले ना ते, तेव्हा तेच राहिले असते. पण तो आला मनाचा मोठेपणा तर दिसला असता. हा,
नाहीतरी येणार नव्हती ना, मग नाहीतरी येणार नव्हती. मग मी नाही म्हटलं म्हणून एवढं काय हे करायला लागते? नाहीतरी येणार नव्हते आणि मी नाही म्हटलं म्हणून जास्तच त्यांच्या जीवारी लागलं. म्हणजे विचित्रच आहे की नाही?
तर डोकसं वरचं खोका रिकामा आहे का हो मंदा? कधी कधी मला लय काळजी वाटते तो. नाही, तू माझी लहान बहीण आहेस, मी त्याला साऱ्या चुका पोटात घालतो, पण कधी कधी मला असं वाटतं खरंच त्याला वरचा खोका रिकामा आहे का? अहो ते नाही येते त्याच्या मनानं, पण त्या नाही म्हटलं तर त्याच्या जीवारी लागेलच ना. हा, कोणाला खराब वाटेल ना. त्या दिवशी माझी बायको आईले बोलली तर तुला किती जीवारी लागलं, तुला किती वाटलं? मम्मीला असं म्हटलं, मम्मीला स्वयंपाक करायला लावला, मम्मीला असं मग तुझी मम्मी मम्मी होय, आणि त्याच्या बाबाचं त्याला काहीच पाणी नशीन काय? तुला कसं पाणी आलं? तुझी भाऊजाई तो आईले बोलली तर मग त्याच्या बहिणीला काहीच पाणी नशीन येत का? तू त्याच्या बापाला बोलत तर? अरे सारखंच आहे बाई. हा, या हातानं करा आणि या हातानं भरा.
आणि या घरातल्या गोष्टी अशा बाहेर येऊच देऊ नये बाई, जागच्या जागी मिटवा. हा, नवऱ्या संग भांडण झालं तर तेच मिटवा, घरच्या संग झालं त्याची माफी मागा आपलं जर चूक असली तर. हा, चूक आहे आपली, लहान लेकराला समजते, तुला समजत नाही का? आता त्या पोरीची अरज चालू आहे तिकडे. हा, ते पाहुण्या हाताने काय करून खाते, 1 वाजता येते, त्या पोरीला घेऊन जेवायला जाते, तिकडून घरी आणून देते, ती पोरगी ट्युशनला जाते, तो माणूस ड्युटीवर जाते. काय मिळाले मिळ, काय दांगडो चालू आहे? तू ती मस्त बसून हे करतो. मला तर तुला नवल वाटते की तू काय म्हणजे तू खरंच मॅट आहेस का? तो डोक्यात काही असं प्रकाश पडतच नाही, म्हणजे नेमका प्रकार काय आहे तुला?
हो ना, तुला असंच वाटते ना की मी चालली जाव, तुम्हा सगळ्याला मी भारीच झाली. मला का समजत नाही का रवी एवढा हलकटासारखा बोलून राहिला, लागे त्याची बायको बिमारपणाचं नाटक करून रूमच्या बाहेर निघून नाही राहिली. तुझ्या बायकोला तर लयच पारा चढला. पप्पा तर माझ्या तोंडा इकडे पाहून नाहीत राहिले. मम्मीला तर मी दिसली की फक्त तिला तर वाटते की खाऊ काठू. तुम्हाला लोकांना मी जळच झाली ना, माहिती आहे ना मला.
बाई मंदा, लग्न झाल्यावर मायबापाले लेकरू जळ नाही होत, पण भारी जरूर होते. ती तिच्या घरी असलं की त्याच्या मनावरचा भार हलका होते. तू अति आहेस, मम्मी पप्पाला चांगलं नाही वाटून राहिलं. मी सांगतो तुले, कोणतीच पोरगी मायबापाले जळ नसते बाई. हा, तुला अर्ध संकट आलं तर आम्ही धावून तुझ्या पाठीशी उभं राहू. हा, पण तू जर हातानं अशी वागशील तर आमचे हात वर आहे तो बाई, आम्ही तो पाठीशी नाही. आणि स्पष्ट जर बोलायला लावशील तर आमच्या घरात तुला जागाही नाही. तू आता फारी फारी तर 3-4 दिवस राहू शकतो, त्याच्या उपर तू तुला मार्ग निवड, तुला निर्णय घ्यास लागेल. असं तू इथं बसून तुकडे मोडू शकत नाहीस. तू आता हे मला कडक शब्दात सांगायला, नरम शब्दात सांगायला, बाई म्हणून तुला सांगितलं, मला जसं सांगता आलं तसं मी सांगितलं. तुझ्या पप्पाने पप्पाचा निर्णय सांगितला, मम्मी तर सांगूनच राहिली. मी तुला मोठा भाऊ म्हणून तुला हेच सांगून राहिलो की त्या पाहुण्याला फोन लाव, त्याची माफी माग, त्यानं मला मारलं, त्यानं ते टंबरेटे धंदे करू नको. तू कशी वागली ते पाय पहिले आणि तसं कर. किती त्या माणसानं ऐकावं तुला? हा, किती काय ऐकावं सांग ना? काही नाही, काही करत असतात काय? तुला पोरीची आठवण येत नाही बाई? हा.
येते ना, पण तिने पण माझ्यासोबत यायला पाहिजे होता. तिथे तिच्या पप्पासोबत गेली. हा, मग आता पप्पासोबत गेली तर येले होणारच आहेत. माझ्यासोबत आलीस तर छान खायला भेटलं असतं.
असं तिला खायला भेटलं असतं म्हणजे ते खायला होती तुझी तुझ्या संग, आणि तिची शाळा, तिचं भविष्य, ते तुला सांगत तुला तुला इगो पाहिजे तिचंही मातीत आहे ना. ते मला काही माहित नाही बा, मला जे सांगितलं तुला सांगितलं बाई. बाई तुला सांगतोय, संसार सोपा नाही आणि सगळ्याचं एकच असते. किती दिवस ह्या भावजाय तुला ऐकतील, एक दिवस येणं तुला उतरून दिली, मग मलाही खराब वाटेन, पण मी करू काही शकणार नाही. आताच सांगून ठेवतो. कसं असते बा, बरंच बरं असते. हा, जसं तुला तुझ्या सासऱ्याला 2 मिनिटासाठी नेणं जीवावर आलं तर त्या मानानं माई बायको चांगलीच आहे मग. नाही एवढ्या जणांचं करते. हा, तुम्ही येता, थोडा त्रास नाही दिला मंदाबाई तुम्ही? हा, लेकरू नव्हतं तर लहान त्रास दिला का मा बायकोले? पण काही मा बायकोनं होच तू म्हणलं काय? हा, आताही म्हणते का काही? मग तो मनानं तर चांगलीच आहे माई बायको, का आले मी तिला काही म्हणू मग? हा, माझी बहीणच जर नंदाईला घरी जाऊ भांडते, पण माझी बायको तर कधीच तुम्हाला काही म्हणत नाही, मग चांगलीच आहे ना ते. हा, तुला सांगितलं बा, तू तो निर्णय घे, त्या पाहुण्याला फोन लाव. काय तो करत असेल तर फोन कर, नको करू, काय करायचं तू तुला कर.
आता नाही लावत मी फोन. या वहिनीले काय फोन लाव फोन लाव, एवढे फोन लावून राहिली, घेऊन नाही राहिले माझे फोन ना काही नाही. जा, माझंच काय अडलं खेटर, माझं काही मला काही घेणं नाही, मी नाही लावत आता फोन. असं काय मंदाबाई फोन लावच नाही? नाही थांब, तुला प्रेमानं सांगितलं समजावून, पण तुला जमून नाही राहिलं. मम्मी म्हणतात तेच बरोबर आहे, लातो के भूत बातो से नाही मानते. तुही मायच तशी म्हणते तुले, तू आहेसच तशी. थांब आता जरा, तुले दाखवतो भावजाईचा इंगा. आपल्याला वाटे जाऊ द्या माया, जाऊ द्या माया, आजीची गती आपली उद्या तशी गती. ती तसंच करून राहिली, जरा नमती घेत नाही. लावून अजून एकदा फोन म्हटलं तर लागे म्हणते वहिनी म्हणते तिला, म्हणजे मला काय वाटलं जाय बस मला तुकडेमुळेच. कर आता आमची धुणे भांडी. मंदाबाई काय हो वहिनी, धुतले मी कपडे? अमाय धुतले काय ते धुतले, इथं इच्छा इथंच तर पडेल आहेत. कसे हवा इनमिन दोन बोंदर येतात आणि तेवढे पीर पाय केले की झाले. मी काय काय करू? हे इथले कपडे नाही आहे, हे धुवून द्या ना. हे काय धुतलं नाही बाई तुम्ही, ते गठ्ठाच्या गठ्ठा तसंच तर पडेल आहे. हे काय आहे ना, तिथले कपडे तिथंच ठेवले. ओ वहिनी हे कालचे धुतलेले आहेत ना, हे कपडे धुतलेले. काय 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 हात काय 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 तुमचे निरा मोत्याचे आहेत काय? हा काही ब्रश गिश लावा ना जरा कपडेले. हे कपडे धुतलेले आहेत बाई बाई, याचे कलर नाही निघाले ना, बाया नाही निघाले, कसे धुतले हे कपडे? चांगले धुवा जरशे. हे घ्या आणि व्यवस्थित धुवा चांगले. का पाण्याची कमी आहे का साबणाची कमी आहे? इतका ऐदीपणा करू नये मंदाबाई. हा चांगले धुवा ते कपडे. तुमच्या भावानं मला कल्ला केला ना, पण असे कसे कपडे धुतले? म्हणजे तुमच्या बहिणीनच धुतले. धुवा चांगले ते कपडे. वहिनी हे कपडे धुतलेले आहेत हो, कालच धुतले, चांगले धुतले ना बिचारा. काय झाले कपडे? हे कपडे धुतलेले? हा इतका गिदाळा बापा, माय बाई कमाल आहे. हा धुवा ते चांगले कपडे जरा, मग भिजू गिजू झाला ना. वहिनी ते मशीन दुरुस्त करायला लावा ना, एवढाले कपडे धुवून धुवून माझे हात दुखतात हो. माय बाई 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 मंदाबाई आता तर लयच झाली. आम्ही का मुद्दा पण मशीन दुरुस्त नाही करून राहिलो का? आम्ही काय एवढं हलकट आहो का? हा की तुम्ही अति हा म्हणून तुमच्याकडून कामं करून घेऊन राहिलो? काही हा हो तुम्ही, ते मशीनवाला येऊन नाही राहिला ना म्हणून. नाही तर का का आम्हाला काय काय या पैशाची कमी आहे का आमच्या घरी? लय पैसा आहे आमच्या घरी. आम्ही तर विचार केला तर एका दिवशी दुसरी मशीन आणू शकतो, पण असं वाटतं जाऊ द्या, आहे ना फुकट कपडे धुणारी, मग का आले मशीन उगाच खर्च कराव. बहिणी मी का कपडे धुणारी आहो का? दादा म्हणते ते बरोबर आहे, यायले मला हकलून द्यायचीच पडली. ती यायले वाटी हे कधी कधी मंदाची हकालपट्टी करतो म्हणून माझ्यासोबत असे वागून राहिले सगळेजण. धुतलेले कपडे वहिनी डबल धुवायला आणून राहिली. अ मंदाबाई काय काय सगून पाहून राहिला का? धुना माय बाई, हे इकडे भांडे जमा झाले ना. कमाल आहे बाई तुम्ही जीव धन्य बाई, किती थांबली बाई हा तुम्ही खरंच ना बाई, नवलो माय बाई. असं जर केलं ना आम्ही तर तुमच्या बाबाले तर वेळेवर भाकर नाही भेटत. पुरी सारखं जर थांबलं असतं तर बरं झालं तुमच्या बाबाचं नशीब, सुना एवढ्या कार्य तत्पर भेटल्या, हुशार भेटल्या म्हणून वेळेवर सगळं भेटते. नाही तर तुम्ही तर तुमच्या बाबाला 2 वाजे लग्न नसताही नसता दिला हो.
काही सासऱ्याला भेटत नसेल ना तुमच्या वेळेवर, अतिच तुमच्याच्यानं होत नाही तर ती काय होत असेल नाही बाई. म्हणूनही हो, म्हणूनही तुमच्या घरच्या लोकांना तुमची काही आठवण नाही येऊन राहिली ना, काही त्याला तुमची कदरही नाही आहे की ते जाऊन बसली का फोन करतील का काही, कारण काही कामाचीच बाई नाही ना. बिनकाम्या बाईले कोण फोन करते? हा, जर माणसाचे कपडे धुवून दिले असते, प्रेस केले असते, वेळेवर खाना खाऊन असला आणि वेळेवर नाश्ता असता तर माणसाला आठवण आली असती की मा बापरे हे घरी असती तर हे झालं असतं, हे घरी असती तर उपाशी राहायचं काम नसतं. मला वाटते तुम्ही असल्यावर तसं नसल्यावर तसंच आहे वाटते बापा. म्हणून तर तुमच्या पोरीला नाही आठवण येऊन राहिली ना नवऱ्याला आठवण नाही येऊन राहिली. बहिणी इतकं बोलू नाही, मग इतकं बोलू नाही तर कोणी सांगते ते ऐका ना मग जरासं. एवढं पानसटपणा आपणही करू नाही. कोणाच्या घरी किती दिवस राहा याची काही लिमिट असते म्हटलं. का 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 आमच्या काय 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 हात पाय नाहीत काय? हा, एक माणूस वाढला की कामधंदा वाढते. तुमच्या ह्याच्यात तुम्ही तेवढं काम करत जा बाई, सांगून ठेवतो, माझ्यानं होत नाही, माझ्या लेकरं लहान आहेत. मग एक तर तुमच्या आईचे दुखतात टोंग आहे, त्याच्यानं काहीच होत नाही. मला आईच्यानं तर काहीच नाही, तिचे पायच उरले, तिले तर मी पाण्यातही नाही जाऊ देऊन राहिली. आणि ते रश्मी तर माहित आहे, ते तर कायच्यातच काही नसते. मग एकटीचा का मी काय जीव जाऊ देऊ काय? मी नाही करत काय धंदा तर करावंच लागेल बाई, आत्ताच सांगतो. आणि एवढा धंदा जीवार येऊन राहिला असेल ती करणं तर खुशाल चालल्या बाई. आम्ही पाहुणचार करतो, म्हणसाल तर साडी घेतो आणि तुमची बिदाई करतो. भावजई या, मोठी भावजई या, या नात्यानं तुम्हाला सांगितलं. आता उद्या म्हणसान की भावजईनं आम्हाला चांगला सल्ला दिलाच नाही म्हणून दिला. ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर जे आहे ते चालू ठेवा. भरभर कपडे धुवा बाई आणि ते भांडे घासा. हा? म्हणजे काल दादानं सांगितलं, आज लगे वहिनीनं सांगितलं, म्हणजे हे मला सांगूनच राहिले की अतून चालली जाय, चाललीच जातो मी. मी नाही राय देतो, मी काही की हलकट आहो का? मी मुंबईला जात नाही ना ओती राहत नाही, मी कुकडी चालली जातो.